ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु हे माझं यूट्यूब चॅनल. आपल्या सर्व गुरुभक्तांना हे माहितीच आहे की मी सद्गुरूंच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे गुरुदेवांचे भक्तमंडळींना आलेले अनुभव हे जे कुठेतरी प्रसिद्ध झाले ते आपल्याला परत एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज म्हणजेच रामकृष्ण सरस्वती महाराज यांचा जो महिमा आहे तो मंडित व्हावा या दृष्टीने मी हे सध्या करत आहे. या ह्याच्यामध्ये एक मी भक्तवत्सलतेचा आपल्याला अनुभव सांगणार आहे. नगरमध्ये एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाचे प्रमुख मल्हार अमृत देशपांडे आहेत. आणि हे मल्हार अमृत देशपांडे हे कोर्ट खात्यात नोकरीला होते आणि काही दिवस नगरमध्ये कुठेतरी तालुक्याला त्यांची पोस्टिंग होतं. आणि बऱ्याच वेळा जिल्ह्यामध्ये कोर्टाचं मुख्य कार्यालय असल्यामुळे त्यांना यावं लागायचं. आणि एकदा ते आले होते आणि त्यांना काही थोडा तब्येतीचा त्रास होता, त्यांचं सारखं तोंड येत होतं. तर पाच सात वर्ष तोंड येणं म्हणजे काही चांगलं लक्षण नाही आहे, काहीतरी शरीरामध्ये मोठा समस्या असली पाहिजे. पण त्याचं काही निदान कोणाला करता येत नव्हतं. अनेक डॉक्टरांची औषधे घेतले, वैद्यांची औषध घेतले, पण उपयोग झाले. आणि नगरला येताना, नगरला आल्यावर गुरुदेवांचे मोठे बंधू दादा क्षीरसागर ज्यांना आम्ही म्हणतो काय, तर ते कोर्ट खात्यातच काम करत होते. आणि मग दोघांचं भेट झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आपण आमच्या क्षीरसागर महाराजांचं दर्शन घ्यावं, या तुम्ही तिकडे. आणि मग त्या निमित्ताने गुरुदेवांचं कुकडेवाड्यात जेव्हा वास्तव्य होतं, साधारणपणे अडुसष्टच्या सुमारास हे देशपांडे गुरुदेवांकडे गेले. गुरुदेवांनी त्यांनी सांगितलं असं असं आहे, म्हणजे येण्याचं कारण सांगितलं, पहिलीच भेट होती. पण मग त्या भेटीमध्ये गुरुदेवांनी त्यांना तीर्थ दिलं आणि म्हणे रोज तीर्थ घ्यायचा, इथे तीर्थ अंग देवाची पूजा झाली की तयार होतं, ते तीर्थ बाटलीत भरून तुम्ही घेऊन जा आणि रोज घेत चला. तर ते तीर्थ त्यांनी घ्यायला सुरुवात केली आणि ताबडतोब एक त्यांचं ते दुखणं पळून गेलेलं आहे. आता हा जो भाग आहे तर हे अडुसष्ट साली ते आले आणि त्यांना हा एक अनुभव आला. त्याच्यानंतर त्यांची नगरला बदली झाली. नगरला बदली झाल्यानंतर वारंवार गुरुदेवांकडे दर्शन घ्यायला ते येत होते. त्यावेळेस कुकडेवाड्यात गुरुदेवांची जी खोली होती ती फार लहान होती, तेव्हा तिथं जास्त लोकांना गर्दी करता येत नव्हती. त्यामुळे दर्शनाला येणाऱ्या लोकांच्यावरही गुरुदेवांचं निर्बंध होते. आणि मग साधारणपणे गुरुवार हा दत्तात्रयांचा वार असल्यामुळे अनेक जे काही भक्त गुरुदेवांचे तेव्हा जे होते ते गुरुवारी दर्शनाला साधारणपणे यायचे. तर त्या ठिकाणी ते यायला लागले सहकुटुंब. पुढे नगरमध्येच बदली झाली होती, त्यामुळे त्या कोर्टातल्या काही लोकांनी एक सोसायटी स्थापन केली होती आणि त्यांना तिथं प्लॉट मिळाला होता, तिथं त्यांना घरं बांधायची होती. त्या लोकांना एक दोन लोकं कमी पडत होते म्हणून त्यांनी या देशपांड्यांना विचारलं. देशपांड्यांची आर्थिक परिस्थिती काय तेव्हा फार संपन्न अवस्थेत नव्हती. तेव्हा ते म्हणले, माझ्या मुलींचे वर लग्न करायचे, माझ्याकडे पैसे नाही आहेत एवढे, मी काही घर बांधण्याचा विचार करत नाही, आपलं राहतो भाड्याच्या घरात. पण त्या बरोबरच्या लोकांनी काय असतं, कुठलीही सोसायटी जेव्हा लोकं फॉर्म करतात तेव्हा आपल्या आजूबाजूला आपल्या लाईक माइंडेड लोकं असावेत, आपल्या परिचयातले लोकं असावेत, आपल्या सहवासातले लोकं असावेत, असा सगळ्यांना प्रयत्न करतात. आणि मग त्या दृष्टीने देशपांडे यांचं जे वागणं होतं ते अत्यंत चरित्रसंपन्न वागणं होतं. नाकापुढे बघून चालणारा हा माणूस होता आणि अशा माणसांचा सहवास आपल्याला पाहिजे असं काही लोकांना वाटतं. मग ते म्हटले, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळ्यांना लोन काढणार आहोत, तुमच्या लोनची आम्ही व्यवस्था करू, आम्ही तुमच्या घर बांधायची पण व्यवस्था करू, काही काळजी करू नका, सगळं होईल. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती जागा घेतली. आता त्यावेळेस जरी जागा घेतली आणि गुरुदेवांकडे येत होते तरी या जागा घेतल्याचं काही त्यांनी गुरुदेवांच्या कानावर घातलेलं नव्हतं. मग पुढे ती जागा बांधून झाली, या त्यांच्या सहकाऱ्यांनीच तिथे सगळी मदत केली आणि त्या घरात ते राहायला गेले. पुढे वर्ष दोन वर्षांनी त्यांची तब्येत बिघडली आणि अत्यंत ते पेल दिसायला लागले आणि सगळ्या डॉक्टरांनी उपचार वगैरे करण्याच्या दृष्टीने सगळे उपचार झाले, पण काही उपचाराला यश येत नव्हतं. आणि या मानसिकतेमुळे ते गुरुदेवांकडे जात पण नव्हते. काय वास्तवात आता नगरमध्येच त्यांचं पोस्टिंग होतं, जायला काही हरकत नव्हती. पण काय असतं, माणसाच्या मनाची एक स्थिती असते, त्या ती स्थितीमध्ये तो मनुष्य तसं करत असतो. आणि एक दिवशी संध्याकाळ दु दुपारच्या वेळेस काहीतरी ते दारात बसले होते खुर्ची टाकून आणि पांढरे फटक पडलेले होते. त्यामुळे नेमकं त्यावेळेस त्यांच्या आसपास राहणाऱ्या कोण कोणतरी सद्गुरूंना निमंत्रण दिलं होतं आणि सद्गुरू दुपारच्या वेळेस तिकडे आलेले होते आणि हे बाहेर बसले होते. गुरुदेव रिक्षेत नव्हते आणि त्या ह्याच्यातनं रिक्षा का टांगा असेल म्हणजे मला ते आता नक्की आठवत नाही, पण जाताना त्यांची ती भेट नजरभेट झाली आणि नजरभेट झाल्यानंतरही आपल्या जवळ गुरुदेव आले, आपण दर्शनाला जावं असं काही त्यांना त्यावेळेस वाटलं नाही. पण थोड्या वेळाने ज्यांच्याकडे गुरुदेव उतरले त्यांचा निरोप आला, अहो सगळे दर्शनाला या, गुरुदेव आलेले आहेत. आणि घरातले लोक म्हणले चला आपण जाऊ दर्शन, ते ते जायलाच तयार नव्हते. काय दडपण आलं होतं काही कळत नाही त्यांना. पण लोक घरातल्या लोकांच्या आग्रहास्तव ते गेले, दर्शन घेतलं आणि लगेच तिथं निघाले. गुरुदेवांच्या म्हणते लगेच लक्षात आलं की ग्रस्त असं का वागतायत, आपल्याकडे तर नेहमी येतो ते आता असं का वागतायत. अर्थात गुरुदेव स्वतः अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना ते कळतं. आणि मग त्यांनी त्या त्यांच्या नातेवाईकांना, घरातल्या लोकांना सांगितलं की त्यांना दर्शनाला पाठवून द्या माझ्याकडे किंवा घेऊन या त्यांना. आणि मग दर्शनाला जायचं असं ठरलं, पण तरी यांची काही जायची धाडस होत नव्हतं. खरं म्हणजे त्यांना डॉक्टरांनी हा सौम्य हार्ट अटॅकचा प्रकार आहे असं निदान केलेलं होतं. आता स्वाभाविकपणे एक लक्षात घ्या, हार्ट अटॅक ज्याला येतो ते जीवावरचं दुखणं असतं आणि आपल्याला हार्ट अटॅकचं दुखणं जडलंय हे जरी सामान्य माणसाला कळलं तरी सामान्य माणूस हतबल होतो. तो हतबल केव्हा होतो माहिती आहे का? ज्यावेळेस तो तरुण असतो आणि आपल्यावरच्या लॅबिलिटीज कमी झालेल्या नाहीत, आपली मुलं बाळं अर्धवट अवस्थेत आहे, संसार प्रपंच अर्धवट अवस्थेत आहे, त्यावेळेस तो जास्त हतबल होतो आणि त्याला ती काळजी वाटायला लागते. हे मानसिक दडपण असतं. हे मानसिक दडपण त्यांच्यावर असल्यामुळे ते काही तयार नव्हते. पण योगायोगाने एक दिवशी ते त्या डॉक्टरांकडे गेले ट्रीटमेंटसाठी आणि ते डॉक्टर नेमके तिथे नव्हते आणि तिथून गुरुदेव जिथे राहत होते ते घर जवळ होतं. आणि मग त्या ठिकाणी ते गेले दर्शनाला.
दर्शनाला गेल्यानंतर बसले, गुरुदेवांना सांगितलं असं असं आहे. गुरुदेवांनी सगळी चौकशी केली आणि गुरुदेव म्हणले, आता तुम्ही असं करा, जरा तीर्थ घ्या आणि बसा पाच मिनटं. परत त्यांना तीर्थ दिलं आणि दहा मिनटं बसले. गुरुदेव म्हणले, तुम्हाला आता कसं वाटतंय? ते म्हणले, आता मला फार चांगलं वाटतं, मी आजारी असं वाटत नाही मला. आणि मग त्यांचा तो आजार तिथं पळाला. बघा, हे ग्रस्त गुरुदेवांकडे जायला तयार नव्हते, पण गुरुदेवांनी बोलवलं. आपण सद्गुरूंना माऊली म्हणतो, माऊली. तर हे माऊली जे आहे मातृस्वरूप आहे, माऊली म्हणजे मातृस्वरूप आहे. आणि आईचं काय वैशिष्ट्य असतं, आई आपल्या लेकरांना ते कुठेही जरी खेळत असले तरी त्यांच्या ज्या भुकेच्या वेळा आहेत, तहानेच्या वेळा आहेत, ज्या काही त्यांच्या वेळा असतील, ज्या काही त्यांच्या सवयी असतील, त्या झाल्या की त्या पोरांना हाक मारून बोलवते. पोरांना अजिबात त्याचं भान नसतं, ते खेळण्यात वगैरे गर्क असतात काय. पण आई ही माऊली अशी आहे की तिला बरोबर आठवण असते, अरे आता याला जेवायला वाढलं पाहिजे, ह्याला हे केलं पाहिजे, त्याला ते पाणी दिलं पाहिजे, हे सगळं त्या माऊली ही करत असते. आणि आम्ही आमच्या गुरुदेवांना माऊलीच म्हणतो. तेव्हा हे देशपांडे हे आपल्याकडे यायला तयार नाही आहेत, तर त्यांच्यावर आपल्याला कृपा करायची आहे, तर त्यांना बोलवून घेतलं. म्हणजे ही माझी गुरुमाऊली काही भक्तांना त्यांनी बोलावून घेतलेलं आहे. असे अजून अजून काही भक्त आहेत माझे की त्यांच्यावर कृपा करायची त्यांना बोलवून घेतात. कुठल्या पद्धतीने बोलवतील हा भाग वेगळा आहे, पण ते बोलवून घेतात आणि कृपा करतात. आणि एका कटाक्षामध्ये एका कटाक्षामध्ये त्यांना देशपांडेंचं जे दुखणं आहे ते बरं झालं. आता या ठिकाणी देशपांडेंचा तिसरा एक अनुभव आहे. तो अनुभव म्हणजे ते कोर्ट खात्यात नोकरीला होते, नगरला होते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे नाकापुढे बहु सरळ चालणारा माणूस, काही कुठे वेळ वगैरे काही करायचं नाही. काय माहिती का, सरकारी कार्य कोर्ट हे सरकारी कार्यालयच आहे. या सरकारी कार्यालयामध्ये अनेक अनिष्ट प्रथा चालू असतात, अनेक अनिष्ट गोष्टी होत असतात आणि हे करणारे बरेच सरकारी कर्मचारी त्यात इन्व्हॉल्व असतात. आणि या मंडळींचं काय असतं माहिती आहे का, यांच्या कृत्याला जो साथ देईल तो त्यांना चांगला वाटतो आणि यांच्या कृत्याला जो साथ देत नाही ते त्याला पाण्यात बघतात आणि मग त्याचा पाण उतारा कसा करता येईल ते बघत असतात. म्हणजे एखाद्या माणसाने प्रामाणिकपणे काम करायचं ठरवलं तर ते देखील आजूबाजूची मंडळी करू देत नाही, असं सरकारी कार्यालयाचं बऱ्याच ठिकाणी वातावरण असतं. मी सरकारी अधिकारी म्हणून रिटायर झालेलो आहे, मला हे सगळं माहिती आहे. तर या ठिकाणी हे सरळ काम करत होते, पण यांच्याच कामामध्ये काहीतरी खोट आहे असे त्यांनी साहेबांचे कान भरले आणि हे काम नीट करत नाहीत वगैरे वगैरे काहीतरी तक्रारी केल्या. आणि मग एक दिवशी साहेब यांच्यावर चिडले. काय आणि साहेब चिडले, साहेब आता काय अधिकारी लगेच दम जातात, मी तुला सस्पेंड करेन, अमकं करेन, अमकं करेन. आणि मग सस्पेन्शन करायचं आहे, याचं सस्पेंड करून टाका अशा ऑर्डर देऊन टाकल्या. संध्याकाळच्या वेळेस ते घटना घडली. त्याच्यानंतर देशपांडे घाबरले. सस्पेन्शन सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत जो काय त्याला म्हणतात पापभिरू माणूस आहे त्याला सस्पेन्शन हे लाजीरवाणं वाटतं की आपण सस्पेंड झालो, आपली गावात शितू होईल, आपल्याला आपण नोकरी केली, आपल्याला पेन्शन मिळणार नाही, अशा प्रकारे सगळं माणसाच्या मनात विचारायला लागतात. आणि मग ते संध्याकाळी गुरुदेवांकडे गेले आणि गुरुदेवांना सांगितलं असं असं झालेलं आहे, आता ते मला सस्पेंड करण्याची धमकी दिली, आज उद्या मला ते सस्पेंड करतील असं त्यांना वाटलं. आणि मग गुरुदेव म्हणले तुम्ही काही काळजी करू नका, मी लक्ष घालतो. आता गुरुदेवांनी लक्ष घातलं आणि मग लक्ष घातलं म्हणजे काय झालं माहिती आहे का, की गुरुदेवांनी त्यांना आश्वस्त केलं. त्यानंतर ते दो दोन दिवस कामावर गेले. त्यांच्या सस्पेन्शनची जी तोंडी सांगितलं होतं, तोंडी आदेशावर कोणी सस्पेंड होईल, लेखी आदेश काढावे लागतात. आणि लेखी आदेश जेव्हा त्या न्यायाधीश महोदयांकडे ठेवला तेव्हा त्यांनी त्या आदेशावर सहीच नाही केली, त्या आदेशावर सही केली नाही आणि ती फाईल बाजूला ठेवली. म्हणजे पर्यायाने देशपांडे सस्पेंड काही झालेलं नाही. गुरुदेवांच्या कानावर घातल्यामुळे ती घटना अशी टाळली गेली होती. आता गुरुदेवांची त्या न्यायाधीशांची काही ओळख होती का? अजिबात नाही. मागे मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण त्यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतो. दत्तात्रयाची जी परंपरा आहे ती अशी आहे की अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. जेवढी ब्रह्मांड आहेत त्याचे ते नायक आहेत, हिरो आहेत. मी मागे कुठेतरी म्हटलं होतं की अनंत कोटी ब्रह्मांड आहेत का नाही माझ्यासारख्या माणसाला कळत नाही, पण अनंत कोटी माणसं मात्र या पृथ्वी तलावर आहेत. आणि अनंत कोटी माणसं माणसाचं जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणाचे स्वामी कोण आहेत तर प्रभू दत्तात्रय आहेत. आणि प्रभू दत्तात्रयाच्या परंपरेतले जे श्रीगुरु आहेत, सद्गुरू आहेत, ते सगळे आहेत. आता माणसाच्या मनात कोणाच्याही मनाचं त्यांना कळतंय म्हटल्यावर मनातले विचार दुसऱ्याच्या मनातले विचार देखील त्यांना बदलता येत होते. आणि म्हणून आम्ही त्यांना अनंतकोटी ब्रह्मांड, मी जे बोलतोय त्याला एक शास्त्राचा असा आधार आहे की आपण असं म्हणतो, जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे ब्रह्मांडी ते पिंडी, म्हणजे तुमच्या शरीरात जे आहे ते या आसमंतात पण आहे.
मुळात आपला देह हा पंचभूतात्मक आहे आणि या पृथ्वीवर पंचभूतच आहेत. काय, त्यामुळे जे ब्रह्मांडात आहे ते तुमच्या पिंडात आहे, तुमच्या शरीरात आहे. त्यामुळे पिंडी ते ब्रह्मांडी म्हटल्यावर, आणि हे खरं आहे की किती अशा माणसं असलेली ग्रह आहेत हे अजून काही कोणाला कळलेलं नाही आपल्याला. म्हणजे असेल, आपल्याला ज्या अर्थी सांगतात ते ते असण्याची शक्यता आहे, पण आपल्याला माहीत नाही. पण आज मी असा विचार करतोय की अनंत कोटी ब्रह्मांड नाही का, आपण त्यांना का म्हटलंय की सगळ्यांच्या मनाचे मालक आहेत, ते कोणालाही काही सांगत नाही स्वतः जाऊन. त्या न्यायाधीशांना त्यांनी पाहिलेलं पण नव्हतं, पण त्या न्यायाधीशांच्या मनात हे परिवर्तन करण्याची जी सद्गुरूंची शक्ती होती ती त्यांनी वापरलेली होती आणि अशी अनेक ठिकाणी वापरलेली आहे. मी देखील मागे एका उदाहरणात सांगितलं, माझ्या कार्यालयातले काही कामं असतील म्हणजे बदली वगैरे, तर बदलीचा अर्ज जेव्हा मी फॉर्मल करायचो तर तो अर्ज केल्यानंतर साहेबाला भेटण्याऐवजी मी फक्त गुरुदेवांना सांगायचो आणि गुरुदेवांना सांगितल्यावर आमची कामं हॉटलाईन पद्धतीने होतात. तर सध्याच्या पिढीला हॉटलाईन म्हणजे काय माहीत नाही आहे. पूर्वी जो आपला लँडलाईन फोन होता तो लँडलाईन फोनमध्ये हे जे व्ही आय पी लोक असतात, पंतप्रधान, राष्ट्रपती, यांच्याकडे हॉटलाईन लय असतं. म्हणजे अमेरिकेच्या अध्यक्षांनी तो फोन उचलला की लगेच भारताच्या पंतप्रधानांना तो फोन जातो, एवढं त्यात अर्जन्सी असायची. त्याला हॉटलाईन कॉन्टॅक्ट म्हणतात. तर असं आम्ही महाराजांना एकदा सांगितलं की तो हॉटलाईन का ह्याच्यावर आमची कामं व्हायची. तर असं आहे मल्हार देशपांडे यांचं सस्पेन्शनच्या ऑर्डरवर सहीच झाली नाही आणि पुढं काहीच झालं नाही त्याचं. काही साहेब बोलले तोंडी, बाकी काही झालं नाही आणि सस्पेन्शन वगैरे काही झालं नाही. त्यातली महत्त्वाची पुढची बाब अशी आहे की त्या न्यायाधीश महोदयांची बदली आली आणि बदली झाल्यानंतर ते स्वतः देशपांड्यांच्या घरी येऊन गेले. देशपांड्यांच्या घरी येऊन गेले. बस आता असं काही होत नाही बरं का, मोठा अधिकारी कोणाच्या घरी जाईल असं काही नाही आहे. पण या ठिकाणी देशपांड्यांच्या घरी आले. आता ते घरी आल्यानंतर त्यांनी काही दिलगिरी व्यक्त केली अशातला भाग नाही आहे, पण घरी आले यातच सगळं झालं. म्हणजे त्या न्यायाधीश महोदयांना देखील आपण या माणसाला असं बोललो होतो याची मनाला रुखरुख लागली होती, ते त्यानिमित्ताने भेटून गेले. म्हणजे गुरुदेवांची कृपा किती असते ते बघा. पुढे देशपांडे एकोणीसशे एकोणऐंशी साली निवृत्त झाले कोर्टातनं व्यवस्थित सन्मानाने. आजही देशपांडे यांचं कुटुंब गुरुचरणाशी लीन आहे.
या देशपांड्यांचे दोन्ही मुलं विलास आणि संजय हे गुरुदेवांचे भक्त आहेत. त्यांचे सगळंच कुटुंब, आता ज्यांच्या सगळ्या कुटुंबातले मला माहीत नाही आहे, पण सगळं कुटुंब हे गुरुदेवांचं भक्त आहे. ही जी भक्तवत्सलता आहे सद्गुरूंची, ती देशपांड्यांनी अनुभवलेली आहे आणि कशा पद्धतीने सद्गुरूंनी कृपा केली आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगायचा प्रयत्न केला. आता आपण इथं थांबूया. श्री गुरुदेव दत्त.